An exclusive collection of diamond jewelry by P N G.
Hatkanangale तालुक्यातील पेठवडगाव हे शहर सरसेनापती धनाजी जाधवांची समाधी असल्याने ऐतिहासिक आहे. तसेच वडगाव बाजारपेठ ही कोकणची अन्नधान्यांची उतारपेठ म्हणून ओळखली जाते. ही बाजारपेठ फार जुनी असून बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी जनावरे, शेळ्या मेंढ्यांचा बाजार भरतो. हा बाजार पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध बाजार आहे. यावेळी हा बाजार सोमवारी सात ऑक्टोबर रोजी महालक्ष्मी मंदिर परिसरात भरवण्यात आला. या बाजारमध्ये कोसा, खिल्लार, जर्सी जातीचे खांड तसेच एच एफ गाई याशिवाय म्हैसाणा, मेंढा, पंढरपुरी या जातीच्या म्हशींची आवक मोठ्या प्रमाणात होती. या बाजारात कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सांगोला, पुणे, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून आणि लगतच्या राज्यातून शेतकरी, व्यापारी, खरेदीदार यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. या बाजारात बैलजोडी ही तीन पूर्णांक पंच्याऐंशी लाख इतक्या उच्चांकी रकमेने खरेदी झाली. तसेच गाय एक पूर्णांक चौदा लाख रुपये तर मुरा या जातीच्या म्हशींची उच्चांकी किंमत एक पूर्णांक एकावन्न लाख इतकी झाली होती. अशा प्रकारे या बाजारात एकूण तीन कोटींच्या आसपास उलाढाल झाला आहे. या बाजाराचे नियोजन वडगाव बाजार समितीच्या वतीनं करण्यात आलं.